सातारा येथील सैनिक स्कूल माजी विद्यार्थी संघटना सोलापूर चॅप्टरतर्फे 28 जून रोजी सायंकाळी 6 वाजता प्रमुख वक्त्यांची व्याख्यानं होणार आहेत.
सैनिक स्कूल सातारा माजी विद्यार्थी संघटना सोलापूर चॅप्टरतर्फे शनिवार दिनांक 28 जून रोजी सायंकाळी 6 वाजता सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिर इथं लष्करातील निवृत्त वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत प्रमुख वक्त्यांची व्याख्यानं होणार आहेत, अशी माहिती अध्यक्ष गंगाधर थळंगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. सेवानिवृत्त एअर मार्शल अरुण गरड यांचं सैनिकी सेवा एक गौरवशाली प्रवास आणि संधी या विषयावर व्याख्यान होईल. लष्करी लढाऊ नेतृत्वाच्या धड्यांची नागरी जीवनात प्रासंगिकता या विषयावर सेवानिवृत्त ब्रिगेडियर अरविंद कुंडलकर हे मार्गदर्शन करणार आहेत. सेवानिवृत्त लेफ्टनंट कर्नल रणजित सिंह नलावडे हे भारतीय सेनेतील तांत्रिक सेवांमधील करिअर संधी एक मार्गदर्शन या विषयावर व्याख्यान देणार आहेत. या कार्यक्रमासाठी प्रवेश विनामूल्य आहे. विद्यार्थ्यांना संरक्षण क्षेत्रासंदर्भात माहिती मिळावी या उद्देशातून हा उपक्रम आयोजित केला आहे. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं आहे. या पत्रकार परिषदेला किरण कुलकर्णी, राजेंद्र पंडित, डॉक्टर रविराज गायकवाड, संजय भुरगुट्टी आदींची उपस्थिती होती.
तर ह्या शाळेच्या स्थापने दिनानिमित्त आम्ही सैनिक स्कूल सातारा माजी विद्यार्थी सोलापूर चॅप्टर तर्फे प्रेरणादायी कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे आम्ही. हा कार्यक्रम 28 जून, शनिवार 28 जून रोजी संध्याकाळी 6 ते 8:30 हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये आहे. तर ह्या कार्यक्रमाचं मेन आकर्षण म्हणजे तीन नामवंत अधिकारी, म्हणजे एकदम त्यांचं अधिकाऱ्यांचं आपल्याला प्रेरणादायी मार्गदर्शन भेटणार आहे. तर ह्या तीन नामवंत अधिकारी आहेत एअर मार्शल अरुण गरुड सर, सेवानिवृत्त, परमविशिष्ट सेवा मेडल, वायू मेडल आणि ADC to president होते ते. ते त्यांचा विषय असणार आहे सैनिकी सेवा एक गौरवशाली प्रवास आणि संधी, ह्या विषयावर त्यांचं व्याख्यान होणार आहे. आमचे दुसरे वक्ते आहेत ब्रिगेडियर अरविंद कुंडलकर सर, त्यांना पण सेवा मेडल आहे आणि त्यांचा विषय असणार आहे लष्करी लढाऊ नेतृत्वाच्या धड्याची नागरिक जीवनात प्रासंगिकता. आणि आमचे तिसरे वक्ते आहेत कर्नल रणजित सिंग नलावडे सर. ते आपल्या सगळ्या मुलांना भारतीय सेनेत करिअर संधी ह्याबद्दल तांत्रिक.